मोठे नमस्कार, छोटा नमस्कार, स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आणि काय मित्रांनो, तर आज पुन्हा आपण घेऊन आलो ब्लॉग. आणि आज का तर उठणं लय करतोय आपण. तर आज परत एकदा उठण्याला जायचं आहे आपल्या लेकीच्या, पूजा तिच्या आतीच्या पोरगीच्या. तर ठीक आहे, खूप मजा येणार आहे. आज उठणं आहे आणि उद्या जायचं आहे आपल्याला पुण्याला. पुण्याला लग्न आहे, पण तिथे एक स्टे करायचा आहे आणि स्टे करायचा आहे आणि स्टे केल्याच्या नंतर ते मजा येणार आहे, नंतर लग्न असणार आहे. तर ठीक आहे, खूप धमाल करून फेस्टिवल होणार आहे तिथे. अजून लय काय काय होईल, तर तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, खूप मजा येईल. तर ठीक आहे, आणि तयार होतो आम्ही सगळेजण. तर ठीक आहे, चला बाय बाय. तर आता आम्ही फायनली पोचलेलो आहे आणि आता मी बाहेर आलो आहे आणि कंपनी भेटले. <laughs> एवढा असतोय सिद्धू डार्लिंग. तर दादा <laughs> नाही काढ दूंगा. गावलाय गावलाय, ये ये इकडे ये. तर आता आम्ही फायनली आलो आहे आणि आम्ही इथे आता करणार आहे जवळ थोडेसे कार्यक्रम चालू आहे आणि कार्यक्रमच्या नंतर आम्ही जेवाय बसणार आणि जेवल्याच्या नंतर ढिक्क चिक्का ढिक्क चिक्का. तू काय, अरे ये ना. आणि इथं कुत्री बित्री आहेत आणि इथं फुल गावाचं आहे, गाव टाईप आहे. बोल ना. अरे हो दादा, दादा अजून येणार आहे, कारण की तिथे जरा प्रॉब्लेम झाला आहे. काका त्यांना आला का? नाही नाही, टाइमपास करतोय. थंडी लय लागते, रास थंडी लागते. <laughs> आला आता, कॅप्चर झाला फोन. ठीक आहे, बघू आता त्यांचा कार्यक्रम चालू आहे, नंतर आपण नंतर डिक्का टिक्का बल्ले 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 बल्ले. आता लाजतोय काय हा? लाजतो का ब्रो तू? हे बघा, असं कुठली तर मंदिर आहे आणि ही सोसायटी आहे. तर खाली चालू आहे काम, पूर्ण तिकडे चालू आहे. आमचं काम इथे चालू आहे. अरे नाही चालणार गेम काय पण ब्रो.
आता आम्ही जेवायला बसतोय. खूप आवाज आहे बघा. डबल भात आहे आणि भजी, भजीच म्हणतात हे, पनीरची भाजी, पनीर खाले आणि ह्यो पण खातोय, ठीक आहे, खातो. तर गुड मॉर्निंग. तर आज तुम्ही पहिलं मला मग मी तुम्हाला नेतो आणि सगळं सांगतो काय झाले विषय. काल आम्ही जेवलो बिवलो, उठलो होतो, डीजे चालू होता, तुम्ही बघत असाल, बँजू बँजू.
बँजो.
पण मध्ये पोलीस आले, पोलिसांनी कोणीतरी केस टाकलेली, कंप्लेंट.
बर, कंप्लीट केस कुठे?
तर कंप्लेंट टाकलेली, तर कंप्लेंटमुळे ते बंद केलं. आणि मग नंतर सगळं मूड ऑफ झाला.
मूड ऑफ झाला सगळा.
मग नंतर काय आम्ही आलो परत, झोपलो डायरेक्ट. मग नंतर आज जायचं आहे आपल्याला पुण्याला. कुठं नाव काय?
ओझर.
ओझर. ओझरला जायचं आहे. ओझरला तिकडे लग्न आहे, म्हणजे तिकडे लग्न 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 सुरत चव्हाण जा तुझं बघ.
नग्न सूरज चव्हाण, नग्न नग्न माझ्या नग्नाला यायचं नग्नाला.
आणि ठीक आहे, उद्या लग्न आहे ना?
हम्म.
उद्या लग्न आहे.
आज साखरपुडा आणि रिसेप्शन आहे.
आज हां, आज साखरपुडा आणि
<laughs> राहू दे, संगीत आहे म्हण.
संगीत आहे. तर ठीक आहे, सिम्बाला आम्ही इथंच ठेवतोय सिम्बा, कारण की तिथं कसं न्यायचं एवढा लांब, 7 तास, 7 तास प्रवास आहे. तर कसं न्यायचं म्हणून त्याला इथं ठेवतोय. दादाचा मित्र येणार आहे, दादाचा मित्र, त्याला तिथे खायला घालेल तो 2-3 मिनटं, 4 1-2 तास थांबल. आता बघू राहील, काय नाही टेन्शन. तो झोपतो बिपतो, नुसता झोपतो, खेळेल थोडा वेळा, काय नाही होत. तर ठीक आहे, आमचं म्हणणं होतं न्यायचं, पण तो अजून छोटा आहे.
मोठं झाल्याच्या नंतर त्याला आम्हाला फिरायला काय सिम्बा, तर तो आता खेळतोय. तर नंतर आम्ही गेल्यावर जरा अजून खेळ, नंतर तो हळूहळू डिम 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 झोपल. त्याच्या असा असं सीन नुसता झोपणार तो, कारण की आम्ही असल्यावरच खेळतो तो. ठीक आहे, आता आम्ही डायरेक्ट आता मम्मी पप्पा गेले ते दुसऱ्या गाडीत, आता आम्ही चाललो दुसऱ्या गाडीत. काय माहिती का, मम्मी पप्पा आणि यांच्यासाठी गाडी केली आणि आमच्या पोरं पोरं आहेत ना, आम्ही एक सेपरेट गाडी केली, इको आहे ती. ठीक आहे, त्या जाऊया. काका आहे, बाबू दादा आहे, दीदी दादा नाही, लय मजा येईल.
बाबूदादा नाही.
तर कंटिन्यू हा ब्लॉगमध्ये खूप मजा येते. Bye bye. आणि बघू गाडीतनं केला तर ब्लॉग करीन, कारण की करणार ब्लॉग मी थोडा तरी.
झोपायला म्हणावं.
तर ठीक आहे, कंटिन्यू हा ब्लॉगमध्ये खूप मजा येईल. कालच्या ब्लॉगमध्ये जरा इंटरेस्टिंग नव्हता, पण आजच्या ब्लॉगमध्ये इंटरेस्टिंग असणार आहे, पुढचा पण इंटरेस्टिंग असणार आहे, कारण की संगीत असणार आहे. चला जाऊया कंटिन्यू ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही गाडीत बसलोय आणि गाडीत बसलोय आणि दीदी येते एक जण, त्यांचा आम्ही इंतजार करतोय. आम्ही डिक्कीत बसलोय दोघं जण. तर ठीक आहे, आता चला जाऊया, बघूया, आता डायरेक्ट तिकडेच भेटूया. आम्ही बसलोय बसलोय आता एवढं. तर ठीक आहे, बघू कंटिन्यू ब्लॉगमध्ये. इथं बसले ते.
सीएनजीला पंप दे, सीएनजीला पंप दे.
काय भारी व्ह्यू ना, जबरदस्त.
यो बघ. अयो.
काय व्ह्यू आहे.
आयो आयो.
तर आता आम्ही आलोय घाटात आणि आम्ही आले झाले 2-3 तास.
हे पुढं बघ काय भारी आले.
आणि बघा आम्ही घाटात पोचलोय. काय व्ह्यू आहे ब्रो.
आणि इथं दाखव
आणि आम्ही आता पुण्याला आलोय,
काय जबरदस्त व्ह्यू आहे, काय सांगू
पुण्याला नाही, मळशेत घाटात.
मत्स्य घाटात आलोय.
आपला मग गाडी पाहिजे होती, मजा आली असती त्या गाडीवाले. डाउनलोड करू.
का तुले
हिच्या फोनमध्ये काय व्हिडिओ ते बे.
पाहिजे म्हणतात मले.
कोण म्हणलं रे? बस बस बस.
काय अरे जबरदस्त आहे ना ह्याच्या फोन मध्ये, भारी दिसतोय ना.
समजलं का तुले?
रायडर.
समजलं का तुले? आरू म्हणतात मले. इथं दोन तीन तरी वाघ असणार.
कुत्र्याला फोटो काढायचे का मामा?
आणि आम्ही आता
अय, इथं पाणी पडतं बघ.
वाघ बीघ असणार आणि आम्ही एक बघितला.
तो point आहे. बस गेली ना, तो पॉइंट.
खूप भारी आहे. काय व्ह्यू आहे ते आणि थंडी वाजते आणि खूप मजा येते.
आपली बस गेली, तो पॉइंट.
ठीक आहे, चला जाऊ.
पाणी पडतो ते.
बघू तेच ना.
आपल्यासारखेच लग्नासाठी आले असतील का?
बेकार काय.
हो, बेकार बेकार.
तो पॉइंट.
आता आम्ही खाली होतो आणि खाली जरा खायला प्यायला बसलो. तर तिथे ना काय वाटलं नाही एवढं, पण वर आल्यावर लय भारी वाटलं आणि थोडं झोपलेलो आणि आता ब्लॉग चालू करतोय.
इथं माझी इथं कसलं दिसतंय मागणं.
तर ठीक आहे.
माकड, शपथ माकड.
मग इथे सिंह पण असू शकतो, ते काय काय असू शकतात.
ए मंकी, मंकी, मंकी.
हे आरू बघायची आहे का? ते बघा.
अरे.
मोबाईल घेऊन जाईल तिथे.
ए, ते दोन कुरकुरे दे, कुरकुरे दे, कुरकुरे दोन्ही पण दे.
होता कुरकुरे.
ए, ते दोन दे ना बिट्ट्या कुरकुरे.
पाहिजे.
फक्त हे अलग करून दे, अलग.
मोबाईल बिबाईल नेला ओढून.
बिट्या, बिट्या, बेटा, दूध दूध पिजा.
असे घ्यायला ते बघ, घ्यायला आता.
बिट्या, ए, मोबाईल नेला. ए, मोबाईल दे. तो ह्यो आला.
येल मांडी बसायला.
हे पण.
अरे, इकडे दे ना.
अरे, फोटो मग आता एवढ्या मी काढलाच नाही फोटो.
अरे, काढ की तू.
दादा, मोबाईल. दादा, दादा, मी काढला फोटो, मी काढला, माकडा फोटो काढलाय मी.
तो तिकडची मुलगी.
अरे बी.
मला भीती वाटते रे.
ए, त्याला बंद आहे.
अरे, फोडून नका देऊ, ते फोडतात बरोबर.
मेला पोराला दे की.
हे ते तसं फोडतात बरोबर.
त्याला बंद आहे.
कोण?
अरे हे बिना फोडलेलं ते.
अरे, हातात फोडू नको.
अरे बिना
हातात फोडू नका ना, ते फोडतात.
उभं राहिलंय.
अरे, फोडतो तो हातात.
ए, त्याला बंद आहे की पोरा.
व्हिडिओ काढू.
हे पाय बी आपल्या
थांबा, मामा, बाजूला, अरे, दीदी बाजूला नाही.
आला ह्यो.
ती बघ, तिने टाकलं मेली ना.
फोन बिन उडवला बिट्ट्या.
गुरुवार आहे, गुरुवार.
मेला एकटाच घेतोय.
ए पोरा.
बसलाय बघ की माणूस.
फाडतोय कसं बघ,
अरे पाडतात पण. आपण पहिले हेच होतो, लय टेन्शन नका घेऊ.
आपण हेच होतो म्हणजे हे काय असतं बा?
अरे ते कशी
हे बघ, चला
म्हणजे कुत्र्यावाणी.
यो पॉइंट नाही बघ.
तो पॉइंट आहे. ह्यो इथून लय मस्त दिसतो.
ए, पटी. ए, पाणी पाणी.
आमची त्यांनी बघितलं मला.
लय हळू चालते काहीतरी.
आपण पुढे निघालो.
बच्चे.